आज आहे सव्वीस जानेवारी. फ्लॅग होस्टिंग करून माझ्या कॉलेजमध्ये मी आलो स्टेशनवरती उबेरने, कारण आमचे मित्र कराडवरून येणार आहेत कुर्डवाडीला सोलापूर जिल्ह्यामध्ये, आणि एका मित्राला घ्यायचं आहे मला भूमला, जे धाराशिव जिल्ह्यामध्ये येतं. तिथून आम्ही जालना आणि मग समृद्धीने नागपूरपर्यंत आजचा मुक्काम करण्याचा विचार आहे. बघूया कुठपर्यंत जातो आहे, कारण गाडीमध्येच कुठेतरी जेवण करायची इच्छा आहे. गाडीमध्ये आता बघूया काय होतं. चला आपण निघालो आहोत kumbhmela. रेल्वे स्टेशनवरती असलेल्या हल्दीरामच्या रेस्टॉरंटमध्ये सकाळी सकाळी साऊथ इंडियनचा नाश्ता केला आणि चला. प्रचंड गर्दी स्टेशनवरती, अजून गाडी आलेली नाही. दोन वाजून गेलेले आहे. फायनली गाडी आलेली आहे दोन वाजून सात मिनिटांनी. जिचं टायमिंग सकाळी साडेनऊचं होतं. छान. पुण्यावरून सोलापूरला जाणारी गाडी एवढी लेट झाली की ती ए सी कोच मध्ये असल्याचं समाधानसुद्धा झालं नाही. गाडी फुल होती पण ए सीमध्ये असल्यामुळे थोडी गर्दी नव्हती. फायनली पाच वाजता कुर्डवाडी स्टेशनला पोहोचलो. चला, कुर्डवाडीतून आपण पुढे निघालेलो आहोत. कुठं? शेंद्री मार्गे भूम, भूमवरून पुढं जालना. हो बघितला, इकडे एक भाई बघितला. चला, ही गाडी आम्ही थांबलोय कुंथलगिरीला. महाराष्ट्रातला मराठवाड्यातला प्रसिद्ध असा पेढे आणि खव्याचं ठिकाण कुंथलगिरी. आम्ही या ठिकाणाहून घेतलं ओम स्वीट होममधून. चांगलं आहे, जवळ आहे तिथं. एक्सेल एक्सेल बिल्डिंग आहे, सी एस टी पासून वॉकिंग डिस्टन्सवर आहे. हो,
सर सर एक मिनिट थांबा आता. तुम्ही कुठे गेला सर?
मला वाटलं तुमचं तुमचं चाललंय सेपरेट, त्यांचा एकट्याचा काढायचा चाललाय मोबाईल.
नाही नाही नाही, सेपरेट कशाला, आपण एक
आता चार्जर घ्यायचं सुचलं रे, कधीपासून सांगतो चार्जर घ्यायचा. ही पोरं आमची असली आता चार्जर घ्यायला लागलेत. कुठं थांबलोय? सहारा इलेक्ट्रिकल, हे अंबडमध्ये आहे, जालन्याच्या जवळ. तिथं थांबलोय, बघूया काय होतंय.
ऑफ कर त्याला.
बसला ना? चालू झाला का रे म्हण्या?
हा, चालू झाली.
चालू झाला ना? चला, सोय तर झाली आपली.
होय झाली. अरे बॅटरी कसं आहे, फुल असल्यामुळे काय टेन्शन
महत्त्वाचा मोबाईल आहे, मोबाईल बॅटरी टाईट पाहिजे.
नाही. उतारा गाडी.
चला, ही आमची गाडी आहे. आम्ही आता पोचलोय छत्रपती संभाजी महाराज चौक, जालना. छत्रपती संभाजी उद्यान नगर परिषद जालना.
आणि संभाजी महाराजांचा पुतळा आहे तिकडे, खूप छान. चला, आपण आता समृद्धीला लागतो या ठिकाणी, बघूया. जालन्यामधून ज्या ठिकाणी आपण समृद्धीला लागतो ना, त्या ठिकाणी हे काकडे रेस्टॉरंट आहे. खूप चांगला काळा मसाल्यामधील काय रे शेवग्याची शेंग खूप छान मिळाली. खूप प्रशस्त असं पार्किंग आहे. ही आमची गाडी, कार्यकर्ते जेवलेत, साडे अकरा वाजलेत. आता समृद्धीने नागपूरकडे चला.
चला. हो, हे ते फास्ट आहे.
In two hundred meters, merge with Hindu Hriday Samrat Balasaheb Thackeray Maharashtra Samruddhi Mahamarg.
समृद्धी महामार्गावरती एका ठिकाणी बायोब्रेकसाठी थांबलो. गाडीच्या सगळ्या काचा वगैरे पुसून घेतल्या, बॉनेटवरती केलं थोडा वेळ असंच, गरम आहे का काय बघायला, तर काही नव्हतं. चला मग इथून पुढे लगेच नागपूरकडे प्रस्थान. बिनधास्त नागपूर. पहाटे चार वाजता आम्ही नागपूर एक्झिट केलं. बघूया मुक्कामाची सोय काय आहे ते.
पावन संगम की धरती, ये prayagraj है, ये prayagraj है.